नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Delhi च्या राजकीय तिढा या विषयावर आम्ही काल Video केला होता आणि त्याच्यातले काही जे तथ्य आहेत परत इतके तातडीनं समोर आलेत की परत एक दुसरा आता Video आम्हाला करावा लागतो आहे. या Delhi च्या निवडणुकांची जशी जशी हवा गरम व्हायला लागली तसे तसे वेगवेगळे विषय समोर यायला लागलेत आणि त्यांना म्हणजे काय म्हणता येईल, चर्चेला तोंड फुटणे आपण असं म्हणतो. Congress आणि ओवेसींचा एम I am ह्या दोघांनी ज्या उमेदवारांची चर्चा सुरू केली आणि त्याच्यामुळे हा हिंदू विरोधी एका अर्थाने चर्चेचाच भडका, बाकी प्रत्यक्ष काही नाही, चर्चेचा भडका उठला आहे. झालं असं की Delhi दंगे दोन हजार वीस मध्ये झाले होते आणि त्रेचाळीस लोकांचा जीव त्याच्यामध्ये गेला होता, किंवा त्या हिंदू पोलीस अधिकाऱ्याची ज्या निर्मम पद्धतीनं हत्या केल्या गेलेली होती, हे सगळं म्हणजे त्याचे ते खटले चालू आहेत, त्याच्यामधले तीन आरोपी, मुख्य जो मास्टर माइंड आहे ताहिर हुसेन, त्याच्यानंतर शाहरुख पठाण, त्याचा तो छायाचित्र फार फेमस झालं होतं की त्यानं पोलिसावरती अशी बंदूक ताणलेली आहे लाल शर्टमधला, तो ताहिर पठाण, तो शाहरुख पठाण, आणि तिसरे इसरत जहां. ह्या तिघांना उमेदवारी देण्याची चर्चा, म्हणजे दोघांना A I M I M कडून उमेदवारी मिळते आहे ताहिर हुसेनला आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाहरुख पठाणला, आणि इसरत जहाला Congress कडून चर्चा चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळा विषय समोर आलेला आहे. आता बघा, कालपासून ही चर्चा चालू आहे. सगळ्यात पहिला मुद्दा समोर येतो की जो आम्ही कालच्या व्हिडिओत उपस्थित केलेला होता की सगळ्या भारताची राजकीय विभागणी एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत Congress विरुद्ध इतर अशी सगळी जी होती, अगदी आणीबाणीच्या काळातही, आणि नंतर म्हणजे आधी जनता पक्षाचा प्रयोग झाला, त्याच्या आधी संयुक्त विधायक दलाचा प्रयोग झाला, जनता पक्षाचा प्रयोग झाला, जनता दलाचा प्रयोग झाला, प्रत्येक वेळी Congress विरुद्ध बाकी सगळे एकत्र यायचे, ज्यांचं आपसामध्ये पटत नव्हतं असे सुद्धा एकत्र यायचे. म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंगांच्या सरकारला इकडून डाव्यांचा पाठिंबा होता आणि दुसरीकडून भाजपचा पाठिंबा होता, ज्यांचा आपसामध्ये काहीच पटत नाही. पण अडवाणींनी रथयात्रा काढली आणि त्याच्यानंतर पूर्णपणे भारतीय राजकारणामध्ये जो बदल झाला, भाजप विरुद्ध इतर अशी सगळी विभागणी सुरू झाली. आता त्या सगळ्याचा जुना संदर्भ Delhi च्या निवडणुकीमध्ये असा होतो आहे की तुम्ही भाजपच्या विरोधात इंडिया आघाडी केली होती, या प्रत्यक्ष Delhi मध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Congress आणि आप बरोबर लढले होते, पंजाबमध्ये ते वेगळे लढलेले असले तरी पराभव झाला ती गोष्ट वेगळी. आता अपेक्षा अशी होती की ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर हे एकत्र लढले तर भाजपला म्हणजे काय म्हणता येईल ती कडक असं आव्हान समोर उभं करता येईल.
किंवा आम आदमी पक्ष हा तिथे एका अर्थाने सर्वेसर्वा आहे, सगळीच राजकीय त्यांनी जागा व्यापलेली विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती सत्तर पैकी त्रेसष्ट आमदार त्यांचे सध्या विधानसभेमध्ये आहेत, भले त्यांच्या सरकारवरती किती आरोप किंवा काही का असेना. आणि त्यांनी जेव्हा स्वतंत्र लढायची घोषणा केल्याच्या नंतरच आम्ही ती शक्यता व्यक्त केली होती की आता हा तिढा होऊन बसलेला आहे, Congress त्या ठिकाणी लढणार आणि त्याच्यावरती नाराज असलेले म्हणजे आपचे मतदार आहेत पण आपवरती नाराज आहेत, ती मतं मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे Congress कडे वळतील. आत्ता ज्या पद्धतीने इशरत जहाला आम्ही उमेदवारी देऊ अशी जी सगळी चर्चा म्हणजे देण्याची शक्यता अजून प्रत्यक्ष अधिकृत घोषणा झालेली नाही. जर समजा ही सगळी चर्चा आणि सगळं त्याच्यामुळे प्रेशर दबाव आला आणि कदाचित त्यांनी दिली नाही तर चांगली तरी गोष्ट होईल एकूण समाज स्वास्थ्याच्या दृष्टीनं, राजकीय काही हो. आता जर Congress ने अशा पद्धतीने मुस्लिमांना लांगुल चालन ज्याला म्हणतो अपीजमेंट म्हणजे ते ह्या पद्धतीचं जर राजकारण खेळायचं ठरवलं, त्याला एम I एमनी पण त्यांच्या परीनं साथ दिली, त्यांनी पण अशा दंगेखोरांना तिकीट दिले, या सगळ्याचा परिणाम असा होऊ शकतो की ही मतं आपकडून दूर जाऊ शकतात आणि थोडीफार जरी मतं इकडे तिकडे गेली तर त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. ही नेमकी अडचणीची बाब त्यांच्यासाठी होऊन बसलेली आहे. भाजपनी, आम्ही परत एकदा तुम्हाला मी सांगतो की आत्ता विधानसभेमध्ये जरी सात जागा फक्त असल्या तरी भाजपचा टक्के मतांचा टक्का अजूनही चांगला आहे. किंवा मी तुम्हाला जुनं काय त्या उत्तर प्रदेशच्या विधानसभेचं सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा लोकसभा दोन हजार चौदाची, त्याच्यानंतर सतराची विधानसभा निवडणूक, त्याच्यानंतर एकोणीसची लोकसभा, त्याच्यानंतर पुढची म्हणजे बावीसची विधानसभा, अशा सलग चार निवडणुका भाजपनी फार मोठ्या ताकदीनं याच उत्तर प्रदेशमध्ये फक्त मतांनी जिंकलेत असं नाही, म्हणजे जागांनी जिंकल्यात असं नाही, टक्केवारी मतांच्या बाबतीमध्ये भाजप अतिशय बळकट असा पक्ष तिथं होऊन बसलेला आहे. आत्ताचा जो पराभव झाला, पराभव म्हणजे जागा कमी झाल्या लोकसभेच्या निवडणुकीत, तरीही भाजपच्या मतांची टक्केवारी अतिशय चांगली आहे. हरियाणामध्ये सुद्धा मी परत तेच सांगतो की Congress चा पराभव होऊन सुद्धा Congress ची आणि भाजपची मतांची टक्केवारी सारखी आहे. पण Maharashtra मध्ये Congress आघाडीचा पराभव झाला नाही, नुसता तेरा सोळा टक्के मतांचा डिफरन्स आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मतं कमी झालेली आहेत आणि आता हाच तोटा Delhi मध्ये संभवतो आहे. Delhi मध्ये Congress ने आश्चर्यकारकरित्या जास्तची मतं खेचली तर ती तो आपची मतं खेचणार आणि आम आदमी पक्षाला राखायचं म्हणलं तरी जेमतेम स्वतःची मतं कशी राखावीत ही समस्या आहे. आणि आता जर ह्या पद्धतीनं तुम्ही हे दंगेखोर ज्यांच्यावरती आरोप आहेत, ह्याच्यातले मला वाटतं इशरत जहाँ फक्त याच्यावरती जामिनावरती सुटलेली आहे, आणि जर तुम्ही त्यांना तिकीट देणार हा जर संदेश देणार असाल तर परत एकदा जे Maharashtra मध्ये घडलं बटेंगे तो कटेंगे हा संदेश Delhi च्या पण जनतेमध्ये जाईल आणि उरलेले जे सगळे पंच्याऐंशी टक्के जो हिंदू समाज आहे किंवा मुस्लिमेतर म्हणूयात आपण, त्याच्यात सगळेच आले बाकीचे, ते सगळे एकत्र होऊन जर ते एखाद्या पक्षाच्या पाठीमागं ठरून ठरून उभे राहिले तर ह्यांचा राजकीय पराभव परत म्हणजे Maharashtra मध्ये घडला तसं. मी हरियाणाचं उदाहरण परत घेत नाही कारण की हरियाणामध्ये फक्त जागा कमी जास्त झालेल्या आहेत, टक्केवारी मतं नाहीत. Maharashtra त मात्र टक्केवारी मतं कमी झालेली आहेत. Delhi मध्ये अशा पद्धतीनं तुम्ही हिंदू विरोधी तुमची प्रतिमा तयार करणार असाल तर तुम्ही काही ठराविक मुस्लिम मतं फक्त मिळवू शकाल, पण त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला फार मोठ्या प्रमाणातली हिंदू मतं गमवावे लागतील. आणि दुसरा तोटा असा आहे की जो परत Maharashtra नं सिद्ध केलेला आहे, जो Maharashtra लोकसभेसाठी स्वतःचे उमेदवार सोडून मुसलमान मतदार हे कट्टरपंथी मुस्लिम उमेदवाराच्या पाठीमागे न राहता ते Shivsena कडे सुद्धा म्हणजे उद्धव ठाकरेच्याही उमेदवारांना त्यांनी मतदान केलं, Congress च्याही केलं, हे सगळं समोर आलं आणि हे नाचायला लागले. पण नेमकं विधानसभेमध्ये जेव्हा कट्टरपंथी मुस्लिम स्वतः उमेदवार समोर उभे राहिले आणि ते जिंकू शकतात म्हणल्यानंतर मालेगावमध्ये एक नंबरची मतं त्याला, दोन नंबरची मतं त्याला, हे तथाकथित सेक्युलर पक्ष कुठल्या कुठं फेकल्या गेले. ज्या मुस्लिम मतदारांनी त्यांची मतं लोकसभेसाठी Maharashtra मध्ये या तथाकथित सेक्युलर किंवा नव काय पुरोगामी म्हणतायत ना, बाटलेले मुसलमान तसे बाटलेले सेक्युलर काय म्हणता येईल तसे उद्धव ठाकरे सारखे, त्यांना दिलेली होती ती मतं ताबडतोब गेली परत निघून, त्यांच्याकडे शिल्लक राहिली नाही. आत्ताची गोष्ट अशी आहे की ज्या Delhi मध्ये समजा विधानसभेच्या दोन चार पाच जागा जर जिंकत असेल A I M I M, Congress किंवा ए एम I am दोघांपैकी कोणीतरी म्हणूयात आपण, समजूयात ज्याच्या पाठीमागे हे सगळे मुस्लिम मतदार राहतील ते, तसं असेल तर ते सगळेच्या सगळी मतं आम आदमीकडे न जाता ह्या सगळ्या A I M I M किंवा Congress च्या उमेदवाराकडे, मुस्लिम उमेदवाराकडे जातील, ते निवडून येतील. ते मी तुम्हाला आत्ता शक्यता सांगतो. पण त्याचा दुसरा तोटा असा होईल की बाकीच्या सगळ्या जागी हिंदू मतं एकवटल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपची मतं घटून ती सगळी भाजपकडे जातील आणि भाजपची उमेदवारी निवडून येतील, भाजपची सत्ता होईल. कारण की मतांचा टक्का अजूनही भाजपचा चांगला आहे. भाजपला फक्त ह्या पद्धतीनं बॉर्डरवरची जरी काही मतं म्हणजे काठावरची मतं जरी काही आपल्याकडे खेचता आली तरी त्यांना फायदा होऊ शकतो, किंवा ह्यांची मतं तीच आहेत आणि समोरची जरी मतं विभागली तरी यांचा फायदा होऊ शकतो. आणि दुसरं एक जो शेवटचा मुद्दा मला तुमच्या समोर ठेवायचा आहे की जर आजही Congress, एम I am तर ठीक आहे मी समजू शकतो, त्यांनी ठरून ठरून त्यांच्यावरती शिक्काच आहे, Congress आजही ज्या पद्धतीने परभणीला जाऊन सोमनाथ सूर्यवंशीला तुम्ही भेट घेतली त्याच पद्धतीने आता इसरत जहाला तुम्ही तिकीट देत आहात. तुम्ही दलितांमधला एक घटक आणि मुसलमान यांना जर अंजारणार गोंजारणार असाल तर तुम्ही उर्वरित मतं किंवा तुम्ही हिंदू विरोधी आहात ह्याच्यावरती तुम्ही स्वतः शिक्कामोर्तब करून घेत आहात.
बघूयात प्रत्यक्ष हे तिकीट देतात का आणि त्यांनी दिलं तर मग मतदार काय प्रतिक्रिया देतात ते. इथंच थांबूयात. धन्यवाद.